अंबरनाथच्या ऑर्डन्स फॅक्टरी येथील अंबर चौकात एका 25 वर्षीय तरुणाची चाकूने भोसकून निर्घृणपणे हत्या करण्याची धक्कादायक घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. या घटनेनंतर आरोपी फरार झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पूर्ववैमनस्यातून ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. सचिन भोसले असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव असून तो जावसाई गाव येथील राहणार आहे. रात्रीच्या सुमारास सचिनची काही अज्ञात मारेकऱ्यांनी ऑर्डन्स फॅक्टरीजवळील अंबर चौकात गळ्यावर, मानेवर आणि पोटावर वार करून हत्या केली. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. हत्येतील मारेकऱ्यांचा शोध पोलीस घेत आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मृतक सचिन भोसले हा अंबरनाथ शहरातील जावसई गावात कुटुंबासह एका भाड्याच्या घरात राहत होता. तो अविवाहित असून नवी मुंबई येथील विप्रो कंपनीत कामगार म्हणून कार्यरत होता. त्यातच 23 जून रोजी रात्री 9:30 वाजेपासून मृतक सचिन घरी जेवण करताना त्याला कोणीतरी त्याच्या मोबाईलवर कॉल करून भेटण्यासाठी बोलावत होते. त्यामुळे मृत सचिन हा रात्रीचे जेवण केल्यानंतर 10 वाजेच्या सुमारास दुचाकीने घरातून निघून गेला होता.